Hello students, welcome back to the webinar series from Trinity Academy of Engineering. I, Professor Alim UV, welcome to today's seminar regarding the option form filling for the CAP round 1. ठीक आहे, ह्याच्या आधी आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं हे समजवून घेतला होता. सेम त्याप्रमाणे आता आपल्याला कॅपची ऑप्शन फॉर्म भरायची आहे, ते कसं भरायचं आहे हे आपण समजून घेऊया आजच्या वेबिनारमध्ये. तर तुम्ही तुमचं रजिस्टर्ड जे ID आहे, तुमचं पासवर्ड आहे ते घेऊन बसायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला सीईटी सेलवरती जाऊन ऑलरेडी रजिस्टर्ड मध्ये तुम्हाला सीईटी सेलमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, ते रजिस्ट्रेशन तुम्ही एकदा ओपन केला त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ऑप्शन फॉर्मचे तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत. रजिस्ट्रेशनचा ऍप्लिकेशन फॉर्म आपला भरून झालेला आहे, ही मागची प्रोसिजर होती. आता नवीन प्रोसिजरमध्ये आपल्याला ऑप्शन फॉर्म भरण्याकरता ऑप्शन फॉर्म मध्ये जायचंय, fill oblique edit option form. ठीक आहे, fill oblique edit option form मध्ये जायचंय, ह्याच्यावर क्लिक करायचंय आपल्याला. तो क्लिक केल्यानंतर आता आपल्याला चार स्टेपमध्ये ही जे कॅप राऊंड 1 ची ऑप्शन फॉर्म भरायची प्रोसिजर आहे ही कम्प्लीट करायची आहे. फर्स्ट प्रोसिजर आहे तुमची शॉर्ट लिस्ट your options. तुम्हाला ज्या ज्या कॉलेजमध्ये ज्या ज्या ब्रांचेसमध्ये इंटरेस्टेड आहे ते तुम्ही इथं शॉर्ट लिस्ट करू शकता. त्यानंतर दुसरी स्टेप आहे, एकदा तुम्ही शॉर्ट लिस्ट करून झाला त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे प्रिफरन्सेस द्यायचे आहेत. पहिल्या नंबरला कोणता कॉलेज ठेवायचा आहे, दुसऱ्या नंबरला कोणतं तुमचं कॉलेज असणार आहे आवडीचं, त्यानुसार आपण आपले प्रिफरन्सेस ठरवणार आहोत. तिसरी स्टेप असणार आहे तुमची, जे काही आता तुम्ही प्रिफरन्सेस ठरवलेले आहे त्याची समरी आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, ऑप्शन फॉर्म समरी. आणि शेवटची स्टेप असणार आहे कन्फर्म your option form. त्यासाठी तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर जे आहे तो मोबाईल आपल्याला घेऊन बसायचा आहे, आपल्याला OTP येणार आहे. तर आपण बघूया आता प्रोसिजर कशी असणार आहे. पहिला शॉर्टलिस्ट your option मध्ये इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता सिलेक्ट the course name. आता फॉर एक्झाम्पल मला कम्प्युटरचे कोर्सेस सिलेक्ट करायचे आहेत, तर सिलेक्ट कोर्सेस मध्ये जाऊन तुम्ही कम्प्युटर किंवा तुम्हाला IT चे कोर्सेस हवे असेल तर IT, ENTC चे कोर्सेस हवे असेल ENTC किंवा मेकॅनिकल सिव्हिल इंजिनिअरिंग जे काही कोर्सेस मध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे इथून तुम्हाला तो सिलेक्ट करायचा आहे. कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण हे करणार आहोत ऍडमिशनची प्रोसेस पुढची, फॉर एक्झाम्पल SPPU मध्ये करणार आहात तर तुम्हाला इथं टाकायचं सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी. खाली ऑप्शन्स दिलेले आहेत. कोणत्या डिस्ट्रिक्ट करता तुम्ही घेताय, नाशिकसाठी आहे तुमचा, पुणेसाठी आहे, तो आपल्याला इथं सिलेक्ट करायचा आहे. इन्स्टिट्यूटचं स्टेटस तुम्हाला एडेड कॉलेजमध्ये घ्यायचंय, अनएडेड कॉलेजमध्ये घ्यायचंय किंवा सगळ्यामध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तुम्हाला होऊ शकते का, तर तुम्ही सगळे हे इथं ऑल करू शकता. ऑटोनॉमस कॉलेजमध्ये हवं आहे, नॉन ऑटोनॉमस कॉलेज, TFW सीटसाठी तुम्ही अप्लाय केलंय का किंवा मायनॉरिटीसाठी केलंय का, एवढं सगळं तुम्हाला सिलेक्ट करून इथं खाली सर्च इन्स्टिट्यूट दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. आता फॉर एक्झाम्पल मी इथं सिलेक्ट केलंय computer engineering from Savitribai Phule Pune University, unaided college, non autonomous college for non TFWS seat. Search institute केला, त्यानंतर आपल्या समोर एक यादी येईल computer engineering under Pune district. तर त्यामध्ये आपलं आवडीचं जे काही कॉलेज असतील ते कॉलेज आपल्याला इथं चेकबॉक्समध्ये सिलेक्ट करायचे आहेत.
आता फॉर एक्झाम्पल माझा कॉलेज आहे KJEI Trinity Academy of Engineering, Yewalewadi, Pune. त्याचा कोर्स कोड आहे 06634 आणि कम्प्युटरसाठी त्याचा जो ब्रांच कोड आहे तो आहे 00663424510. जो कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे त्याची शेवटची सिरीज असते 510. तर आपल्याला जे कम्प्युटर ब्रांचेस निवडायचे आहेत तो आपल्याला इथं सेट करायचे आहे. ते एकदा सिलेक्ट करून झाला, त्यानंतर इथं खाली तुम्ही ऑप्शन बघू शकता, ऍड सिलेक्टेड ऑप्शन्स. इथं आपण प्रिफरन्सेस ठरवत नाहीये, आपण फक्त ज्या ज्या कॉलेजचे कम्प्युटर ब्रांचमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे तेवढे कॉलेजेस आपण फक्त इथं काय करतोय, आपला शॉर्ट लिस्टमध्ये आपण त्याला शॉर्ट लिस्ट करतोय, म्हणजे लिस्टमध्ये आपण एनलिस्ट करून ठेवतोय. त्यानंतर आता इथं बघा, मी 1 to 8 college from computer engineering select केला. त्यामध्ये चौथ्या नंबरवर मी KJEI Trinity Academy of Engineering ठेवलेला आहे. ते आहे तसं इथं असणार आहे. तुम्हाला एखादा कॉलेज ह्याच्यातलं सिलेक्ट केलेलं जर डिलीट करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता तुम्हाला दुसरा course, for example IT, ENTC, mechanical किंवा सिव्हिल, त्याचे कॉलेजेस निवडायचे जर असतील तुम्हाला तर तुम्हाला इथं कोर्स नेम टाकायचं, परत सगळं सेम, युनिव्हर्सिटी कोणती आहे तुम्हाला, त्याचं स्टेटस, PFWS apply करायचं आहे का ऑटोनॉमस, हे सगळं परत एकदा हे करायचं आणि सर्च इन्स्टिट्यूट करायचं. सर्च इन्स्टिट्यूट केला, फॉर एक्झाम्पल ITचे तुम्हाला कॉलेज दिसतील, ENTC select केला तर ENTCचं कॉलेज दिसतील. फॉर एक्झाम्पल तुम्हाला माझेच trinity अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग मध्ये IT साठी सुद्धा प्रिफरन्स द्यायचा आहे, तर इथं चेकबॉक्समध्ये तुम्हाला तो टिक करायचा आहे. ENTC electronics and telecommunication, again तुम्हाला same Trinity academy of engineering मध्ये त्यालाही प्रिफरन्स द्यायचा जर असेल तर इथं चेकबॉक्समध्ये सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर ऍड the selected options खाली ग्रीन बटन मध्ये करून सेव्ह आणि प्रोसीड करायचं. एकदा तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड केला, त्यानंतर आता तुम्हाला प्रिफरन्सेस विचारल्या जाईल. प्रिफरन्सेस म्हणजे काय, कोणत्या नंबरवर तुम्ही पहिला कॉलेज तुम्हाला ठेवायचा आहे आणि सिक्वेन्स कशी तुमची असणार आहे. तर इथे ॲज अ इन्फॉर्मेशन म्हणून सांगते तुम्हाला, ऍटलिस्ट एक कॉलेज, मिनिमम एक कॉलेज सिलेक्ट करायचा, मॅक्झिमम 300 कॉलेज पर्यंत तुम्ही सिलेक्ट करू शकता. प्रेफरन्सेस ठेवताना ज्याच्यात तुम्हाला घ्यायचंच आहे तो पहिला प्रेफरन्सला ठेवायचा, कारण पहिला प्रेफरन्स हा कंपल्सरी प्रेफरन्स असतो, तिथं लागला तर तुम्हाला तिथं घ्यावाच लागतं, it is compulsory. त्यानंतर 2 पासून 300 पर्यंतचे ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या प्रेफरन्सनुसार जो हायेस्ट प्रेफरन्स असेल तिथं तुम्हाला लागला तर तुमची इच्छा, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता फ्रीज करून. जर तुम्हाला घ्यायचं नाहीये, अजून पुढच्या राऊंडला जायचं असेल तर तुम्ही बेटरमेंट करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता ज्या हिशोबाने मी टिक करेल, आता फॉर एक्झाम्पल मी पहिला KJEI चा कम्प्युटर टिक केला आणि दुसऱ्याला मी KJEI Trinity Academy of Engineering ITचं branch जर टिक केला तर इथं तुम्हाला दिसू शकतं की 2 नंबर आलाय. त्यानंतर मला 3 नंबरला ज्या कॉलेज हवंय त्या कॉलेजला टिक करायचं. तसंच सिक्वेन्शियली ज्या कॉलेजला मला प्रिफरन्स द्यायचं आहे फ्रॉम हायेस्ट टू लोवेस्ट, त्या हिशोबाने आपल्याला हे चेकबॉक्स सिलेक्ट करायचे आहे. एकदा तुमचे प्रेफरन्सेस झाले, त्यानंतर व्यवस्थित बघून आपल्याला सेव्ह आणि प्रोसीड करायचंय.
सेव्ह आणि प्रोसीड केला. त्याच्या पुढे बघा, तुम्हाला पुढची विंडो दिसते. आता पहिली प्रोसिजर होती आपली शॉर्ट लिस्ट your options, दुसरी होती सेट your preferences. आपण प्रेफरन्सेस सेट करून झाला आपला. त्यानंतर तिसरी प्रोसिजर मध्ये आपण आलोय, ते आहे ऑप्शन फॉर्म समरी. आपण जेवढे काही कॉलेजेस प्रेफरन्सेस दिलेले आहेत, ते सगळ्या कॉलेजचे नाव, त्याची ब्रांच, त्याच्या चॉईस कोड आपल्याला दिसतं. फॉर एक्झाम्पल, <coughs> माझा पहिला कॉलेज आहे Trinity Academy of Engineering for computer branch. My second preference is Trinity Academy of Engineering for the IT branch. Likewise माझे प्रेफरन्सेस मी दिलेले आहे. हे प्रेफरन्सेस झाल्यानंतर आपल्याला समरी दाखवला, परत आपल्याला सेव्ह आणि प्रोसीड करायचं आहे. आता शेवटचं आपल्याला प्रोसिजर करायचं आहे, confirm your option form. Confirm your option form करताना जर चुकून तुमचा एखादा कॉलेज राहून गेला किंवा चुकून तुमच्याकडनं कोणतं तरी कॉलेज ऍड झाला, त्यासाठी अजून तुम्हाला तीन चॉईसेस दिलेले आहेत. इथं तुम्ही ते करू शकता: Insert choice code, insert choice code directly, move choice code. For example, हे पाचव्या नंबरचं कॉलेज तुम्हाला दुसऱ्या नंबरला टाकायचंय, तर तुम्ही तिथं मूव्ह करू शकता किंवा दुसऱ्या नंबरला दुसरं कोणतं तरी कॉलेज तुम्हाला ऍड करायचंय, इन्सर्ट चॉईस कोड करा. त्यानंतर पुढे तुम्हाला इथं विचारलेलं आहे, proceed to confirm the option form. आता ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर सगळं आपलं कन्फर्म झालं, त्यानंतर आपल्याला ह्या ऑप्शनवरती जायचंय, proceed to confirm the option form. असं एक मेसेज आपल्याला दिसेल, "Are you sure you want to confirm your option form?" Okay करायचं आहे आपल्याला. त्यानंतर to confirm you have to enter your log in password, then OTP will be sent to your registered mobile number. तुमचा जो पासवर्ड आहे, ज्याने तुम्ही लॉग इन केलंय महासीईटी सेल वरती, तो तुम्हाला पासवर्ड इथं टाकायचा आहे. त्यानंतर तो पासवर्ड तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. पासवर्ड व्हेरीफाय केलं केलं इमिडिएटली तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती OTP येणार आहे. OTP टाकायचा, खालचा कॅप्चा टाईप करायचा, त्यानंतर तुम्हाला कन्फर्म ऑप्शन फॉर्म करायचा आहे. इथं जे प्रोसिजर आहे ते कम्प्लीट झालेली आहे. त्यानंतर प्रिंट ऍप्लिकेशन फॉर्मचा ऑप्शन येईल, त्याची प्रिंट घ्यायची. ते प्रिंट कम एक्नॉलेजमेंट रिसिप्ट असणार आहे. On the day of reporting तुम्हाला ते लागणार आहे, तर ते तुमच्या बरोबर कॅरी करावा लागेल. ठीक आहे. इथं कॅप राऊंड 1 ची ऑप्शन फॉर्मची जी प्रोसिजर आहे ती आपली कम्प्लीट होईल. त्यानंतर आपल्याला आता 11 तारखेपर्यंत वाट पाहायचे. त्यानंतर आपल्याला कळेल आपला अलॉटमेंट लागलेला आहे तर नाही लागलेले, कोणत्या कॉलेजमध्ये लागला. तर ज्या कॉलेजमध्ये लागले त्याच्यानंतरची जी काही प्रोसिजर असेल त्याच्यासाठी परत आपण वेगळा वेबिनार सेट करूया. ठीक आहे. तर मी तुम्हाला trinity academy of engineering तर्फे धन्यवाद करते. असं समजून घेते की तुम्हाला हे जे सेमिनार घेतले ते तुम्हाला उपयोगी. Thank you.
हा.